पण तिसरी अर्थव्यवस्था होत असताना देखील आपल्या इमारती पडतायत, पूल पडतायत, त्याचं काय, त्याला कोण जबाबदार आहे?
भारत जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेने वेगाने वाटचाल करत आहे. पण याच वेळी आपल्या महाराष्ट्रात पूल कोसळत आहे, इमारती पडत आहे. हा गंभीर प्रश्न उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी उपस्थित केला आहे. ते म्हणाले, तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होत असताना पूल आणि इमारती का पडत आहे, याला जबाबदार कोण? विशेष म्हणजे Ajit Pawar हे सत्ताधारी महायुती सरकारमधील प्रमुख नेते असूनही त्यांनी आपल्या सरकारवर टीका केली आहे. आज आपण याच मुद्द्याचा सविस्तर आढावा घेणार आहोत. अलीकडील पूल कोसळण्याच्या घटना, त्यामागील कारण आणि याला जबाबदार कोण, हे सगळं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. भारताची अर्थव्यवस्था सध्या जागतिक स्तरावर चर्चेचा विषय आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जागतिक बँकेच्या अहवालानुसार भारत लवकरच तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनेल. पण याच वेळी महाराष्ट्रात पूल आणि इमारती कोसळण्याच्या घटनांनी सर्वसामान्यांच्या मनात भीती निर्माण केली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी नुकत्याच पुण्यात झालेल्या एका कार्यक्रमात याबाबत भाष्य केलं. त्यांनी थेट सवाल उपस्थित केला, आपण प्रगतीच्या गप्पा मारतो, पण पूल आणि इमारती पडतायत, याला कोण जबाबदार आहे? हा प्रश्न फक्त बांधकामाच्या दर्जापुरता मर्यादित नाही, तर त्यामागे राजकीय संदेशही आहे.
मध्ये ब्रिटिशांच्या वेळेस हे सगळं होऊ शकलं आणि मग आताच्या काळामध्ये आता मगाशी पण तिसरी अर्थव्यवस्था होत असताना देखील आपल्या इमारती पडतायत, पूल पडतायत, त्याचं काय, त्याला कोण जबाबदार आहे? मग पूर्वीचे लोक जास्त तुमच्यापेक्षा हुशार होते का? मग ते कसं काय झालं? बरं, त्या ब्रिटिशांनी केलं असं नाही, ब्रिटिशांची देखरेख होती, पण त्यावेळेस इंडियनच लोकांनी केलं असेल ना. आज ताजमहाल आपण बघितला, ते काही सांगतात की त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यांचे हात तोडले. कशाला कोणाचे हात तोडतो?
Ajit Pawar हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि महायुती सरकारमधील महत्त्वाचे व्यक्ती आहेत. तरीही त्यांनी आपल्या सरकारच्या कामकाजावर बोट ठेवणं हे पक्षांतर्गत मतभेदाचं लक्षण मानलं जात आहे. यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. अजित पवारांच्या या वक्तव्यातून नेमकं काय दडलं आहे आणि पूल कोसळण्याच्या घटना का घडत आहे, चला याचा तपशील पाहूया.
महाराष्ट्र गेल्या काही वर्षात पूल कोसळण्याच्या आणि अपघातांच्या अनेक घटना घडल्या आहेत. चला यापैकी काही ठळक घटनांचा आढावा घेऊया. सर्वप्रथम कुंडमळा पूल, पुणे, जुलै 2025. पुण्यातील कुंडमळा येथील एक जुना पूल कोसळल्याने मोठी दुर्घटना घडली. या घटनेनंतर पुणे जिल्हाधिकारी यांनी सर्व धोकादायक पूल आणि इमारतीच्या संरचनात्मक तपासणीचे आदेश दिले. सार्वजनिक बांधकाम विभागाने या पुलाच्या पुनर्बांधणीला सुरुवात केली आहे, पण स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मग कात्रज नवले पूल अपघात, पुणे, मे 2025. कात्रज ते नवले पूल दरम्यानच्या रस्त्यावर एका टेम्पोने दुचाकीला धडक दिल्याने एका महिलेचा मृत्यू झाला, तर दुसरी गंभीर जखमी झाली. रस्त्याची दुर्व्यवस्था आणि वाहतुकीचा गोंधळ यामुळे हा अपघात घडल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. मग महाड पूल दुर्घटना 2016. जरी ही घटना जुनी असली तरी ती आजही पूल बांधकामाच्या दर्जाबाबत प्रश्न उपस्थित करते. महाड येथील सावित्री नदीवरील पूल कोसळल्याने अनेकांचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर देखभाल आणि बांधकामाच्या दर्जावर चर्चा झाली, पण त्यानंतरही अशा घटना थांबल्या नाहीत. मग नाशिकचा रामसेतू पूल. नाशिकमधील गोदावरी नदीवरील रामसेतू पूल अनेक वर्षांपासून धोकादायक अवस्थेत आहे. पावसाळ्यात हा पूल पाण्याखाली जातो आणि वाहतूक बंद करावी लागते. 2027च्या कुंभमेळ्याच्या तयारीसाठी नाशिकमधील सर्व पुलांचं संरचनात्मक लेखापरीक्षण करण्याचं ठरलं आहे, पण त्याची अंमलबजावणी अद्याप बाकी आहे. या घटनांमुळे बांधकामाचा दर्जा, देखभाल आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. Ajit Pawar यांनी आपल्या सरकारवर टीका करणं हे साधं वक्तव्य नाही. महायुती सरकारमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचा समावेश आहे. Ajit Pawar यांनी सरकारच्या अपयशावर बोट ठेवल्याने पक्षांतर्गत तणाव असल्याची चर्चा आहे. यापूर्वीही पुण्यातील पोर्श कार अपघात प्रकरणात Ajit Pawar यांनी पक्षाचे आमदार सुनील टिंगरे यांच्यावरील आरोप फेटाळले होते, पण आता त्यांनी थेट सरकारच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केल्याने महायुतीत सर्व काही ठीक नसल्याचं दिसत आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते Ajit Pawar जनतेच्या प्रश्नांना हात घालत आहे, पण यामुळे पक्षात मतभेद वाढण्याची शक्यता आहे. पूल आणि इमारती कोसळण्याला कोण जबाबदार याचं उत्तर शोधण्यासाठी काही प्रमुख कारणे पाहू. सर्वप्रथम निकृष्ट बांधकाम. अनेकदा कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांमधील भ्रष्टाचारामुळे निकृष्ट साहित्याचा वापर होतो. यामुळे पूल आणि इमारतींची ताकद कमी होते. मग देखभालीचा अभाव. जुने पूल आणि इमारतींची नियमित तपासणी होत नाही. उदाहरणार्थ नाशिकमधील रामसेतू पूल अनेक वर्षांपासून धोकादायक आहे, पण त्याकडे दुर्लक्ष झालं आहे. मग नियोजनाचा अभाव. वाढत्या लोकसंख्येमुळे पूल आणि रस्त्यांवरचा ताण वाढला आहे, पण त्यानुसार नवे पूल बांधणं किंवा जुन्या पुलांचं बळकटीकरण होत नाही. मग नागरिकांची जबाबदारी. काही वेळा जास्त वजनाची वाहनं किंवा नियमांचं उल्लंघन यामुळे पूल कमकुवत होतात.
मग या समस्यांवर मात करण्यासाठी काही ठोस उपाययोजना हव्या. सर्वप्रथम संरचनात्मक तपासणी. सर्व पूल आणि इमारतींचा नियमित लेखापरीक्षण करणं गरजेचं आहे. मग कठोर कारवाई. भ्रष्टाचारात सहभागी असणाऱ्या कंत्राटदारांवर आणि अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. मग जागरूकता. नागरिकांना पूल आणि इमारतीच्या सुरक्षिततेबाबत जागरूक करावं. मग आधुनिक तंत्रज्ञान. पूल आणि इमारतींची ताकद तपासण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा. आजच्या बातमीमध्ये आपण पाहिलं की भारत तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्याच्या मार्गावर आहे, पण महाराष्ट्रात पूल आणि इमारती कोसळण्याच्या घटनांनी चिंता वाढवली आहे. अजित पवारांनी उपस्थित केलेला प्रश्न, याला कोण जबाबदार, हा प्रत्येक नागरिकाच्या मनात आहे. आपल्याच सरकारवर टीका करणं हे अजित पवारांचं धाडस आहे की पक्षांतर्गत मतभेद? यांचं उत्तर भविष्यात मिळेल. पण एक गोष्ट स्पष्ट आहे की आपल्या सुरक्षिततेसाठी आणि प्रगतीसाठी बांधकामाचा दर्जा आणि देखभाल यावर लक्ष देणं गरजेचं आहे. बाकी तुमचं काय मत आहे पूर्ण प्रकरणावर? तुम्ही अलीकडे बघतच असणार की फार पुलांचे ढेसाळीपणा होऊन राहिला. बाकी तुमचं काय मत आहे पूर्ण प्रकरणावर? सध्या तुम्ही पाहिलंच असेल की खराब रस्ते आणि पूल पडण्याच्या घटना घडत आहे. तुमचे मत यावर काय आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी Subscribe करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला.